नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर पिल्लं जेव्हा मशीनमधून बाहेर आले त्याच्यानंतर 8-10 दिवसाचे पण नव्हते, अगदी छोटे छोटेच पिल्लं होते. मला वाटतं 3-4 दिवसांचे पिल्लं असतील. तर कस्टमर आलेलं होतं पिल्लांना घेण्यासाठी, कस्टमर ओळखीतलंच होतं आणि मला जे आहे ना, तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही तुमच्या हातानेच हे पिल्लं पकडा आणि तुम्हाला जसे पाहिजे तसे इथे न्या. तर बघा किती चपळ आणि चंचल पिल्लं झालेले आहेत. आणि इथे खायला त्यांना इथे आम्ही अशा प्रकारे पत्र्याचे जे भांडे बनवून घेतले आहे त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर पहिलाच टाकलेला आहे. तर यांना जेवढे पाहिजे होते, यांची क्वांटिटी खूप कमी होती, मला वाटतं 25-30 किंवा 30-40 असे पिल्लं यांनी घेतलेले आहे आणि हे खूप जवळचे ओळखीचे होते. तर यांना जे हे दोघेही जे होते यातलं एक आमच्या नेहमी घरी येत असतात, ते यांचे फ्रेंड आहेत आणि त्यांना मी चांगल्यापैकी ओळखते. म्हणून दुपारची वेळ होती, यांचा फोन आला की हे हे कस्टमर येणार आहे, त्यांच्याबरोबर त्यांच्या रिलेटिव्हला पिल्लं घ्यायचे आहेत. म्हटलं चालेल. तर मग त्यांनी जे आहेत पिल्लं मला पकडायला सांगितले, पण मी म्हटलं नाही तुम्हीच पकडा, कारण कमी क्वांटिटीतली पिल्लं तुम्ही पकडू शकतात. आणि तर त्यांनी तसे ते पिल्लं पकडले. तर बघा किती लहान होते लहानपणीच हे पिल्लं. लहानपणी जेव्हा आपल्याकडे कोणी कस्टमर येतं ना, तर त्यांना असं वाटतं की त्यांना सगळ्या पिल्लांची साईज एक समानच असते. क्वचित मला वाटतं खूप पिल्लं जे आहेत शंभरांमध्ये ते 2-3च पिल्लं बारीक होते, तर त्यांना ते नेत नाही कस्टमर ते पिल्लं, आणि त्यांना वाटतं की मोठे पिल्लंच खूप मोठे होतात असा त्याचा समज असतो. तर मग अशा पद्धतीने त्यांनी कॅरेटमध्ये इथे पिल्लं, कॅरेट हे मी माझेच दिले होते त्यांना, कारण अचानक आलेलं कस्टमर आणि खूप ओळखीचं होतं, त्यामुळे आम्ही त्यांना जेवढे पिल्लं न्यायचे होते तेवढे लगेच मी त्यांना देऊ केले. पुन्हासुद्धा त्यांची एक ऑर्डर आली होती, पण त्यांचं आम्ही ऑर्डर घेतली पण त्यांचा पुन्हा काही कॉल आला नव्हता आणि त्या झपाट्यात माझे सगळे पिल्लं पण गेले. तर आता त्यांना ही पिल्लं देण्यासाठी माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत पिल्लं. तसेच त्यांना बेसिक माहिती मी दिलेली आहे. कोणीही कस्टमर इथं आल्यानंतर त्याला बेसिक माहिती दिली जाते. जसं की त्यांना वारंवार जी मी बाकी माणसांना सांगते की कोणी आल्यानंतर ज्यांनी पिल्लं नेलेलं आहे तर जी माहिती माझ्याकडे असते, जी मी चॅनलवर नेहमी सांगते, ती माहिती मी त्यांना दिली. खाद्य कुठून आणायचं, किती क्वांटिटीमध्ये तुम्ही या पिल्लांना खाद्य टाकू शकता, महिनाभर तुम्ही यांना फीड वापरा असं मी त्यांना सांगितलेलं आहे. स्टार्टरचं जे फीड असतं तेच तुम्ही यांना द्या महिनाभर. त्यानंतर तुम्ही बाजरी देऊ शकता, मक्याचा भरडा देऊ शकता, तांदळाच्या कण्या देऊ शकता. तर असं मार्गदर्शन मी त्यांना करते, प्रत्येकच कस्टमरला मी करत असते. आणि घरी गेल्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने हे पिल्लं वाचवण्याचा प्रयत्न करा. त्यांना आता लहान आहे तर तुम्हाला त्यांचं टेम्परेचर मेंटेन पण करावं लागेल, हे पण मी त्यांना सांगते. टेम्परेचर मेंटेन करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि महत्त्वाची आहे. तर चला अशा पद्धतीने हे कस्टमर आमचं झालेलं आहे. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.